नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना व्हिडिओचा विषय डाळिंब पिकात अंतिम टप्प्यात बॉईल होणं असेल, बॅक्टेरियल ब्लाईट असेल आणि साईजच्या अडचणीमधून आपण कसं मोकळं होऊ शकतो, त्या संदर्भात शेवटच्या टप्प्यात पंधरा वीस दिवस एक महिन्यामध्ये काय कामकाज केलं पाहिजे नीट लक्षात घ्या. आपलं हार्वेस्टिंग एक महिना बाकी आहे, वीस दिवस बाकी आहे. अशा वेळेस सातत्याने सुरू असणाऱ्या पावसामध्ये आपल्याला पिकामध्ये, आपल्या डाळिंब पिकामध्ये बॅक्टेरियल ब्लाईट असेल, बॉईल असेल, बॉईल म्हणजे फळं पूर्ण तडकून जातात, सडतात आणि खाली पडतात, तो आपल्याकडं कुठल्याही पद्धतीत प्रॉब्लेम येऊ नये, ती अडचण आपल्याला येऊ नये. त्याचप्रमाणे फळ उकलणं, फळाचं त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो तडकणं आणि फळाच्या दोन भागा झाडावरच होणं, ती गोष्ट आपल्याकडं होऊ नये म्हणून आपण कशा पद्धतीने फवारणीचं नियोजन आणि त्याच पद्धतीमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन या सातत्याने सुरू असलेल्या पावसात कसं केलं पाहिजे. आपण या ठिकाणी जर बघितलं, आता तुम्हाला मी दाखवतो. आता हे जे फळ आहे, हे जे फळ आहे बघा, हे याला बॉईल म्हणतो आपण. हे सातत्याने सुरू असलेली दलदल, यामुळे याला आपण बॉईल म्हणतो. हे पूर्ण उकडल्यासारखं आणि सडून जातं, हे असं फळ होतं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जी साईज आपल्याला मिळते, ही साईज खूप चांगली मिळते. साईज चांगली मिळते, फळांना तडे जाता कामा नये, तडा इथं जातो, फळ उकललं जातं, ते होऊ नये म्हणून आता इथं मला दिसत नाहीये, तरी मी दाखवण्याचा अजून पाठीमागं जाऊन प्रयत्न करतो. कुठं जर दिसलं तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असेलच, तर दिसत नाही. बॉईलचे फळं दिसले मला. नीट लक्षात घ्या, जर फळ तुमचं तडकतंय त्यावेळेस तुम्हाला कॅल्शियम लेवल हे जमिनीतून कशी ठासून भरता येईल आणि वरतून फवारणीच्या माध्यमातून फळांना तडे जाऊ न देता बॅक्टेरियल ब्लाईट आपल्याला येऊ द्यायचा नाही, त्यासाठी दोन फवारण्या आणि दोन ड्रिपचे ॲप्लिकेशन खूप महत्त्वाचे मित्रांनो तुम्हाला सांगतो, जेणेकरून आपलं पंधरा वीस दिवसामध्ये एक महिन्यामध्ये हार्वेस्टिंग होईल आणि आपलं नुकसान कमीत कमी राहील. त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी काम कसं करता येईल. सातत्याने पाऊस सुरू आहे सगळ्याच विभागांमध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये आता सेटिंग चालू आहे डाळिंबमध्ये. नीट लक्षात घ्या, कर्नाटकचा जो काही भाग आहे तिथं आता सेटिंग सुरू झालंय आणि आपला राजस्थानचा जो भाग आहे तिथं आता छाटण्या चालू आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्याला आंबिया बार म्हणतो, त्या आंबिया बाराचं उत्पादन आपल्याला हातात घ्यायची वेळ आली आणि सातत्याने पाऊस आपल्याकडे येतोय म्हणून आपल्याला हे कामकाज करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला जमिनीच्या माध्यमातून चांगल्या दर्जाचं ऑक्साईड फॉर्ममधलं कॅल्शियम आणि बोरान हे जमिनीतून दिलं गेलं पाहिजे. त्यासाठी एकरी एक लिटर ते दोन लिटरपर्यंत, डाळिंब पिकामध्ये दोन लिटरपर्यंत टेक्याला आणि त्याच्यासोबत पाच किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पाचशे ग्रॅम बोरान हे जमिनीतून दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याला त्या ठिकाणी बॅक्टेरियल ब्लाईट बॉईल होऊ नये म्हणून एक स्प्रे चांगला घ्यायचा आहे. स्पॉट किलर, धनकीर्तीचा स्पॉट किलर पाचशे मिली दोनशे लिटरला, कोसाईड दीडशे ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर दोनच दिवस जाऊ द्यायचे.
थोडा असा जे जे व्हिडिओमध्ये बघताय रिमझिम पाऊस सुरू आहे, थोडे टिपटिप येत आहे. या पावसात पानं ओले असताना स्पॉट किलर पाचशे मिली, कोसाईड दीडशे ते दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर दोनच दिवस जाऊ द्यायचे. दोन दिवसानंतर तुम्हाला जे फळं तुमचे फाटताय, फळं उकलतायत, फळांचे दोन भागा झाडावर होत आहेत, त्या होऊ नये म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी स्प्रे करायचा आहे. वेगो मास्टर पाचशे मिली, टेक्याल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ ते दोन तीन दिवसानंतर तुम्हाला जे पहिलं ॲप्लिकेशन एकरी दोन लिटर टेक्याल, पाच किलो कॅल्शियम नायट्रेट, पाचशे ग्रॅम बोरान तुम्ही देताय. सहाव्या दिवशी तुम्हाला परत एकदा ॲप्लिकेशन देत असताना त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला खूप महत्त्वाचं ॲप्लिकेशन द्यायचं आहे. एकरी दहा लिटर दूध, देशी गावरान गाईचं एकरी दहा लिटर दूध, त्याच्यासोबत तीन किलो फक्त फक्त आणि फक्त तीन किलो. नीट लक्षात घ्या, पहिल्या सुरुवातीला कॅल्शियम नायट्रेट सांगितलं, दुधाबरोबर तुम्हाला कॅल्शियम क्लोराईड दोन ते तीन किलो चारशे ते पाचशे झाडांसाठी हे जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. आणि त्याच दरम्यान दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जर पाऊस थांबला तर वरतून फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी एकसारखा फळाचा वरतून रंग आतमधून रंग आणण्यासाठी दोनशे लिटर पाण्याला शुगर स्टार पाचशे मिली, कोलर पोटॅश तीनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. नीट लक्षात घ्या, तिन्ही चारी बाजूने शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये कामकाज कसं करता आलं पाहिजे. ही फळाची साईज दिसते, खूप चांगले फळं तुम्हाला दिसत आहेत, खूप चांगले फळं दिसत आहेत तुम्हाला. याला कुठली इजा पोचू नये, याला कुठली इजा पोचू नये. या बाजूला आपण बघतोय हे जे फळं दिसत आहेत इथं बॉईलचा प्रकार होता कामा नये, फळ वरती इथं तडा जाऊन फळ फाटता कामा नये, बॅक्टेरियल बाईट येता कामा नये. आणि आपण जी चार पाच महिन्यापासून जी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ आपल्याला चांगलं मिळण्यासाठी हे शेवटच्या अंतिम टप्प्यातलं अतिशय कमी खर्चातलं हे वेळापत्रक तुमच्यासाठी देण्याचा मी प्रयत्न करत आलो. आणि तुम्ही नक्कीच शेतकरी मित्रांनो, डाळिंब पीक असेल, टोमॅटो असेल, द्राक्षशेती असेल, डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला जुडलेले बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी प्रयत्न करत असतात आणि त्या प्रयत्नाला शेतकऱ्याच्या यश कसं येईल यासाठी डॉक्टर किसान नेहमी सातत्याने प्रयत्नरत असतं. म्हणून आजचा हा व्हिडिओ देत असताना आणि शेवटच्या टप्प्यामध्ये अगदी आता चार पाच दिवस राहिले, आपलं हार्वेस्टिंग करायचं आहे, व्यापारी आपल्या बागेत येऊन गेला, आपला बाजारभाव ठरला, आपल्याला त्या ठिकाणी वजन कसं वाढवता येईल, तीन ते चार दिवसामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक आणि दहा किलो झिरो झिरो एक्कावन्न ही ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी शेवटच्या चार पाच दिवसामध्ये जमिनीतून द्यायची. त्याच्या अगोदर तुम्हाला टेक्याल, कॅल्शियम नायट्रेट, दूध आणि कॅल्शियम क्लोराईड हे सगळं नीट व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थितरित्या शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या सगळं लक्षात येईल आणि त्यामुळं तुमचं बॉईल होणार नाही, फळं उकलणार नाही, बॅक्टेरियल ब्लाईट येणार नाही, स्पॉट किलर कोसाईडचा स्प्रे असेल, वेगो मास्टर टेक्याल बोरांचा स्प्रे असेल, फोर स्ट्रोक झिरो झिरो एक्कावन्न असेल. त्याचप्रमाणे ज्या ज्या गोष्टी मी सांगण्याचा प्रयत्न केला त्या तुम्ही शेवटपर्यंत नीट ऐकून घेतल्या आणि त्याचा अवलंब तुमच्या बागेत जी परिस्थिती असेल, जशी परिस्थिती असेल त्या पद्धतीने जर काम केलं तर नक्कीच तुम्हाला सक्सेस त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. हाच व्हिडिओचा उद्देश होता. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.